चिकन म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत. आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीने चिकनची रेसिपी दाखवणार आहे. व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. तर इथे पहा, मी एक किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर त्यामध्ये एक चमचा हळद, दोन चमचे धना पावडर, चवीनुसार त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि हे चिकनला आपल्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. तर इथे मी चिकनला सगळं हळद, मीठ, धना पावडर व्यवस्थित चोळून घेते. चोळल्यानंतर आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी साईडला ठेवायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटं झाल्यानंतर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला दीड चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला काही खडे मसाले घालायचे आहेत. इथे मी दोन मोठ्या विलायची, दालचिनीचा तुकडा, एक चक्रफूल आणि त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन तमालपत्राची पानं घालायची आहेत. या ठिकाणी मी लवंग मिरे वापरलेली नाही आहे. घरामध्ये जर लहान मुलं चिकनचं सूप खाणारे असतील तर मिरे आणि लवंग स्किप केले तरी चालणार आहे. तुम्हाला जर आवडत असतील तर त्यामध्ये तुम्ही घालू शकता. मसाले एक मिनटं तेलामध्ये परतल्यानंतर इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला होता. तेलावरती कांदा घालायचा आहे आणि तो सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजल्यानंतर इथे मी एक चमचा भरून आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. ती सुद्धा कांद्यावर आपल्याला छान परतवून घ्यायची आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कांदा आलं लसणाची पेस्ट छान परतलेली आहे. त्यानंतर आपण एका साईडला चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं ना, ते आपल्याला त्यावरती घालायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने चिकनची रेसिपी खूप वेळा केली असेल, पण एकदा माझ्या पद्धतीने नक्कीच करून पहा. एकदा बनवली ना तर नेहमी तुम्ही हीच पद्धत वापरून बनवाल. कांद्यामध्ये चिकन व्यवस्थित मिक्स केलं की त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता चिकनला स्वतःचं पाणी सुटलेलं आहे. तर पाणी सुटल्यानंतर परत इथे मी एकदा मिक्स करून घेते. कांद्यावरती चिकन घातलं ना की आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे चिकनला पाणी सुटलं की लगेच चिकन शिजतं आणि खूप जास्त वेळ लागत नाही चिकन शिजायला. असा सुद्धा खूप जास्त वेळ नाही लागत चिकन शिजायला, पण तुम्ही जर ही स्टेप फॉलो केली ना तर तुमचं चिकन अगदी लवकर शिजेल. तर त्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. एका साईडला चिकन शिजतंय तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला एक चमचा पांढरे तीळ घालायचे आहेत, एक चमचा आपल्याला अख्खे धने घालायचे आहेत, अर्धा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत. ज्या चमच्याने तुम्ही पांढरे तीळ घेतले ना त्याच चमच्याने आपल्याला धने घ्यायचे आहे आणि त्याच चमच्याने आपल्याला अर्धा चमचा जिरे घ्यायचे आहेत.
पांढरे तीळ, धने छान आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर एका साईडला काढून घेते. त्याच कढईमध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर इथे मी सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतले होते, ते आपल्याला तेलावरती घालून छान भाजून घ्यायचं आहे. खोबरं छान भाजलं की भाजीला रंगसुद्धा खूप सुंदर येतो. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता खोबरं भाजलेलं आहे, तर एका प्लेटमध्ये काढून घेते. त्याच कढईमध्ये आपल्याला कांदासुद्धा भाजून घ्यायचा आहे. इथे मी चार कांदे उभे पातळ चिरून घेतले होते. कांदासुद्धा आपल्याला तेलावरती छान असा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कांदासुद्धा मस्त भाजलेला आहे. कांदा खोबरं छान भाजलं की भाजीला रंगसुद्धा सुंदर येतो. तर चला एका प्लेटमध्ये कांदा काढून घेते. तोपर्यंत एका साईडला चिकनसुद्धा शिजलेलं आहे. तर इथे मी तुम्हाला चेक करून दाखवते. अगदी दहा मिनिटात आहे ना चिकन मस्त असं शिजलेलं आहे. आपण कुकरमध्ये चिकन शिजवलं ना की त्याची चव वेगळी लागते, पण तुम्ही जर या पद्धतीने चिकन शिजवून भाजी केली ना त्याची चव मात्र अप्रतिम लागते. ही स्टेप तुम्ही नक्कीच फॉलो करा. तर चिकनसुद्धा शिजलेलं आहे. एका साईडलाही सगळं वाटण थंड झालेलं आहे. त्यामध्ये इथे मी कोथिंबीर, पुदिना, आलं, भरपूर लसूण, तर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. चिकनची भाजी करताना त्यामध्ये नेहमीच पुदिन्याचा वापर करा. पुदिना घातल्याने भाजीला चव खरंच अगदी अप्रतिम येते. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सुके मसाले आधी वाटून घेणार आहोत. तर यामध्ये मी खोबरं, पांढरे तीळ, धने घातलेले आहेत आणि ते आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. मिक्सरला बारीक केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला लसूण, आलं, कोथिंबीर, पुदिना, कोथिंबीर आणि पुदिना घातल्यानंतर आपल्याला मिक्सरला हे वाटून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. कोथिंबीर पुदिना वाटून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे आणि या ठिकाणी मी अर्ध टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटो घातल्याने भाजीला चव मात्र अप्रतिम येते. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी वाटण छान बारीक वाटून घेतलेलं आहे. वाटण बारीक वाटून घेतल्यानंतर एका साईडला मी थोडंसं वाटण काढून घेतलेलं आहे, ते पुढे तुम्हाला समजेलच. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. चमचमीत जर चिकन खायचं असेल ना तर त्यासाठी आपल्याला थोडंसं तेल जास्त वापरायचं आहे. पण काही जणांना तेल जास्त चालत नाही, तर त्यांनी त्यांच्या आवडीनुसार तेल घातलं तरी काही हरकत नाही. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. इथे मी दोन कांदे उभे पातळ चिरून घेतले होते. तर आपल्याला तेलावरती कांदा घातला की छान परतवून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर इथे मी दोन टोमॅटो बारीक चिरून घेतले होते. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता टोमॅटो छान लाल बुंद या ठिकाणी मी वापरलेले आहेत. कांद्यावरती टोमॅटो घातले की आपल्याला छान मऊ होईपर्यंत टोमॅटोसुद्धा परतवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण एका वाटीमध्ये वाटण काढून घेतलं होतं ना, ते वाटण आपल्याला कांद्यावरती टोमॅटोवरती घालायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटणसुद्धा परतवून घ्यायचं आहे.
आज मी तुम्हाला अगदी वेगळ्या पद्धतीने चिकनची रेसिपी दाखवणार आहे. तुम्ही जर या पद्धतीने एकदा बनवलं ना तर घरातले नेहमी हीच पद्धत वापरून तुम्हाला बनवायला सांगतील. वाटण छान तेल सुटेपर्यंत परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काय मसाले घालायचे. इथे मी कांदा लसूण मसाला, रंगासाठी बेडगी मिरची पावडर, त्यानंतर आपल्याला तिखट मिरची पावडर घालायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. मिरची पावडर घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. एक चमचा आपल्याला त्यामध्ये धना पावडर घालायची आहे. कांदा मसाल्याच्या ऐवजी तुम्ही जर साठवणीतला मसाला वापरत असाल ना तो सुद्धा या ठिकाणी चालणार आहे. मसाले घातले की व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करत असताना जे चिकन आपण शिजवून घेतलं होतं त्यामधलं आपलं आळणी पाणी असतं ना तो आपल्याला एक चमचा यामध्ये घालायचा आहे. म्हणजे मसाले वाटणामध्ये छान असे एकजीव होतील. एक चमचा आळणी पाणी घातलं की परत इथे मी मिक्स करून घेते. तर पाहू शकता मस्त मसाल्याला तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आपण जे चिकन शिजवून घेतलं होतं ते आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे. चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण सुकं चिकन आणि रस्सा बनवणार आहेत. ही पद्धत कोणत्या भागामध्ये बनवली जाते ते मला लगेच कमेंट करून सांगा. चिकन घातलं, परत एकदा मिक्स केलं की त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि बारीक गॅसवर आपल्याला पाच ते सहा मिनिटं ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण चिकनचा रस्सा तयार करून घेऊया. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला वाटण घालायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला या ठिकाणी वाटण परतवून घ्यायचं आहे. वाटण आपण भाजून घेतल्यामुळे खूप जास्त वेळ लागत नाही परतायला, लगेच हे वाटण तेलावरती छान परतलं जातं. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता वाटण तेल सुटेपर्यंत मी परतवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला काय मसाले घालायचे, इथे मी कांदा लसूण मसाला, रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर, त्यानंतर आपल्याला या ठिकाणी मिरची पावडर घालायची आहे. एक चमचा धना पावडर घालायची, अर्धा चमचा आपल्याला या ठिकाणी हळद घालायची आहे. मसालेसुद्धा आपल्याला वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. मसाले परतले की एका साईडला आपण आळणी रस्सा काढून घेतला होता तो आपल्याला त्यामध्ये घालायचा आहे. तुम्हाला ही भाजी किती दाटसर हवी किंवा किती सैलसर हवी त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता, पण भाजी बनवत असताना त्यामध्ये आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे मला ही भाजी थोडीशी दाटसर वाटते म्हणून मी परत पाणी घातलेलं आहे. पाणी घातलं की आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. परत एकदा ही भाजी मिक्स करून घ्यायची.
बारीक गॅसवर आपल्याला ही भाजी उकळून घ्यायची आहे. खूप जास्त मोठ्या गॅसवर भाजी उकळली की भाजीची तरी जाते, त्यामुळे आपल्याला गॅस इथे मीडियम ठेवून भाजी उकळून घ्यायची आहे. तर चला भाजी उकळून घेते. तोपर्यंत एका साईडला पाच ते सहा मिनटं झालेलं आहे आणि मस्त चिकनलाही वाफ बसलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता बघता क्षणी चिकन खाऊशी वाटतो. ह्या चिकनचा वास आहे ना अगदी घरभर सुटला होता. मस्त आपला चिकन मसाला तयार झालेला आहे. झाकण काढलं की परत एकदा मिक्स केलं की त्यावरती आपल्याला भरपूर चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तुम्हाला जर पुदिना आवडत असेल ना तर तुम्ही या ठिकाणी पुदिनासुद्धा घालू शकता. कोथिंबीर घातली की इथे मी परत एकदा मिक्स करून घेते. तुम्ही ह्या पद्धतीने जर एकदा बनवलं ना तर खरंच कढईमध्ये शिल्लकसुद्धा राहणार नाही. तर मस्त आपलं चिकन तयार झालेलं आहे आणि एका साईडला भाजीसुद्धा उकळलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता भाजीला रंग किती सुंदर आलेला आहे. भाजी उकळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त आपली गरमागरम चिकनचा रस्सा हा तयार झालेला आहे. नेहमी तुम्ही तुमच्या पद्धतीने चिकनची भाजी बनवत असाल, पण एकाच चिकनपासून ह्या दोन रेसिपी एकदा नक्कीच करून पहा. कोथिंबीर घातली की इथे मी परत एकदा मिक्स करून घेते. मस्त आपला गावरान पद्धतीने हा चिकनचा रस्सा तयार झालेला आहे. तर चला जेवणासाठी ताट तयार करूया. इथे मी गरमागरम बाजरीची भाकर, कांदा, लिंबू घेतलेला आहे. तुम्ही ज्वारीची भाकरीसोबत किंवा चपातीसोबत तुम्हाला कोणती भाकरी आवडत असेल त्यासोबत तुम्ही खाऊ शकता. तर मस्त आपलं गरमागरम चिकन रस्सा आणि सुक्कं चिकन तयार झालेलं आहे. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा. बाय.